Pune शहरातील खराडी आणि वाघोली भागातील नागरिकांसाठी भाजपचे नेते, वाघोलीचे माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच रामभाऊ दाभाडे व महेंद्र भाडळे, संदीप सातव यांनी अयोध्या आणि काशी विश्वनाथ दर्शन यात्रेचं आयोजन केलं होतं. या यात्रेबाबत भाजपचे नेते, वाघोलीचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सरपंच रामभाऊ दाभाडे म्हणाले की, सामान्य जनमानसांना अयोध्येचं दर्शन करता आलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान हेच आमच्यासाठी आत्मिक आनंद देणारं होतं, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. यामध्ये जवळपास 6000 लोकांनी सहभाग नोंदवत दर्शनाचा आनंद घेतलाय.
खरं पाहायला गेलं तर वाघोली गावातील सर्व माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, या सर्वांना काशी विश्वेश्वराचं व प्रभू रामचंद्राचं दर्शन घडावं या दृष्टीनं आमची बऱ्याच दिवसाची इच्छा होती की आपल्या वाघोलीच्या सर्व नागरिकांना या दोन्ही ठिकाणी तीर्थयात्रेला घेऊन जाण्याचं. त्याचबरोबर माझे सहकारी संदीपबाबा सातव असतील, महेंद्र भाडळे असतील, आम्ही तिघांनी या ट्रिपाचं गेले 4-5 महिन्यापासून नियोजन केलं आणि एक आज जवळपास 6,500 लोकांना आम्ही दर्शनाला घेऊन पूर्ण केली. पुढचा टप्पाही नोव्हेंबर महिन्यामध्ये अजून एक टप्पा आहे, त्याही टप्प्यामध्ये आम्ही लोकांना दर्शनाला घेऊन जाणार आहे. खरं पाहायला तर आज ज्यावेळेस आमच्या या माता भगिनींच्या चेहऱ्यावर समाधान पाहिलं, खरं त्यांचा ते समाधान एवढं आहे की आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळाल्यासारखं आहे. कारण त्यांनी ज्यावेळेस आमचं स्वागत केलं, आम्हाला आशीर्वाद दिला की बाबा तुम्ही सर्वांनी या ट्रिपाचं नियोजन केलं, आमची ट्रिप यशस्वीपणाने पार पाडली, कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण झाली नाही, कुणीही त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची सगळी सोय एकदम व्यवस्थित झाली, त्याबद्दल नागरिकांनी आमचा आभार मानला तिघांचं. आणि आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की राहिलेल्या लोकांची सुद्धा नोव्हेंबरमध्ये आपण ट्रिप करू. त्याला आमच्या सर्व ही ट्रिप यशस्वी करण्यासाठी मी असन, संदीप असन, महेंद्र असन, आमच्या पाठीमागं हजारो कार्यकर्त्यांचा हात होतो आणि त्या कार्यकर्त्यांच्या जेव्हा आम्ही या ट्रिपा पूर्ण केल्या. नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा आमची दुसरी ट्रिप अशाच पद्धतीने जाईल. आमचं साधारण 8,500-9,000 लोकांना वाघोलीच्या काशी अयोध्येचं दर्शन घडवून आणायची हे आमचं टार्गेट आहे.